साधसंगतजी प्रेमाने बोलूया. धन निरंकारजी. साधसंगतजी, आज आपण मनाचा अभ्यास करणार आहोत. नक्की मन कशाला म्हणायचं आणि मनावरती विजय कसा मिळवायचा किंवा मनाला शक्तिशाली कसं बनवायचं या गोष्टींचं चिंतन आजच्या या व्हिडिओमध्ये आपण करणार आहोत. आपली जी आत्मा आहे त्या आत्म्यामध्ये तीन सूक्ष्म शक्ती आहेत. त्यामध्ये असलेली सर्वप्रथम जी शक्ती आहे ती म्हणजे मन. आपलं जे मन आहे त्या मनाला विचार करण्याची शक्ती असं म्हटलं जातं. आपण गेल्या व्हिडिओमध्ये पाहिलं होतं की आपण जसा विचार करतो आपल्या जीवनामध्ये तसंच घडतं. जसं पेरणार तसंच उगवणार. असं म्हटलं आहे की बघा की तूच आहे तुझ्या जीवनाचा शिल्पकार. आपलं जीवन आपणच घडवतो आणि ते कशाच्या माध्यमातून घडवतो तर विचारांच्या माध्यमातून घडवतो. म्हणजेच विचार करण्याची शक्ती म्हणजे हे मन आहे आणि आपल्या प्रारब्धाचं म्हणूयात किंवा आपल्या भाग्याचं म्हणूयात, मूळ म्हणजे कोणतं आहे ते विचार आहे. आणि विचार ही आपली खूप मोठी संपत्ती आहे आणि त्या विचार कशामध्ये तयार होतात तर ते मनामध्ये तयार होतात. आणि ज्यावेळी आपलं मन शक्तिशाली होतं त्यावेळेस आपोआपच आत्मासुद्धा शक्तिशाली होत असते. तर आपल्याला मनाचा अभ्यास करत असताना एक गोष्ट समजून घ्यायची आहे, ती म्हणजे मनामध्ये चार प्रकारचे विचार सुरू असतात. त्यामध्ये पहिला जो प्रकार आहे तो म्हणजे सकारात्मक विचार. दुसरा प्रकार आहे नकारात्मक विचार. तिसरा जो प्रकार आहे व्यर्थ विचार आणि चौथा जो प्रकार आहे आवश्यक विचार. आपण सकाळपासून संध्याकाळपर्यंत बरेच विचार करत असतो आणि एका मिनिटामध्ये जवळपास साठ ते सत्तर विचार आपल्या मनामध्ये सुरू असतात.
विचारांची एक जादू आहे आणि आज मी तुम्हाला एक गुपित रहस्य सांगणार आहे. ते म्हणजे असं आहे, ज्यावेळी आपल्या मनामध्ये जे संकल्प चालतात त्या संकल्पांची गती जर स्लो असेल, विचारांमध्ये गॅप असेल, एक संकल्प केला तर त्याच्यानंतर दुसऱ्या संकल्पामध्ये जर गॅप असेल तर त्यावेळी आपलं मन हे शांत असतं आणि त्यावेळी आपल्या आत्म्याचा जो ओरा आहे तो ओरा क्लीन व्हायला सुरुवात होतो आणि शक्तिशाली व्हायला सुरुवात होतो. संकल्पामध्ये जर गॅप असेल तर मन शांत असतं आणि आत्मासुद्धा कमालीची शांत असते, शक्तिशाली स्थितीमध्ये असते आणि अशा वेळी आपण जे संकल्प करतो ते पूर्ण होतात. आत्मशक्ती प्रबळ होते. आणि ज्यावेळी आपण जे संकल्प करतो त्या संकल्पाचं जर स्पीड खूप असेल, बघा कधी कधी असं होतं ना, एखादा विचार आपल्या मनामध्ये येत असतो आणि तो विचार थांबतच नाही, एकामागं एक, एकामागं एक, एकामागं एक विचारांची असं स्पीड सुरू असतं. आणि ज्यावेळेस विचारांची गती वाढते ना त्यावेळेस आपले जे मनामध्ये विचार आहेत ते विचार साठ सत्तर विचारांपेक्षा खूप वाढतात आणि त्यावेळी आपल्याला डिप्रेशन येतं, मानसिक ताणतणाव येतो. आज आपण एखाद्या दिवशी बघा आपल्या मनासारखी एखादी गोष्ट घडली नाही की आपण निगेटिव्ह विचार करतो ना, नकारात्मक विचार, आणि त्यावेळी काय होतं, आपलं मन बेचैन झालेलं असतं आणि त्यावेळेस आपल्या मनामध्ये खूप संकल्प सुरू असतात आणि त्या संकल्पांची गती खूप असते. त्यावेळी काय होतं, संकल्पाची गती ज्यावेळेस फास्ट होते त्यावेळी आपलं डोकं जड व्हायला सुरुवात होते. आपलं डोकं जड होतं, आपण म्हणतो की माझं आज डोकं खूप जड झाले. कशामुळे जड झालेलं असतं तर विचारांची जी गती असते ना ती खूप फास्ट असते, त्याच्यामुळे आपलं डोकं जड झालेलं असतं आणि आपलं डोकं दुखायला लागतं. आपलं त्याचा परिणाम पूर्ण शरीरावरती होतो, शरीरामध्ये सुद्धा ताणतणाव यायला सुरुवात होते आणि परिणामी काय होतं, आपल्याला आजार यायला, आपल्या शरीरामध्ये आजार निर्माण होतात. मग आत्ता जो सगळ्यात जास्त आजार सुरू आहे तो कोणता, हार्ट अटॅकचा. तर हार्ट अटॅक कधी येतो, ज्यावेळेस आपल्याला क्रोध येतो, किंवा आपलं म्हणजे संकल्पावरती आपलं नियंत्रण नसतं. खूप फास्ट संकल्प सुरू होतात. ज्यावेळेस आपल्याला क्रोध येतो ना त्यावेळेस क्रोधामुळं काय होतं, आपल्या शरीरामध्ये गरमी वाढते, गरमी वाढते आणि संकल्पसुद्धा इतके फास्ट सुरू होतात, एवढे फास्ट सुरू होतात. मूळ त्याचं काय असतं, संकल्प फास्ट सुरू असतात आणि त्याच्यावेळी आपल्या मनामध्ये प्रचंड नफरतीची भावना तयार झालेली असते. नफरत आल्यामुळे काय होतं, आपल्याला आतून खूप निगेटिव्ह वाटायला लागतं आणि त्यावेळी काय होतं, हृदय वाहिन्या त्याच्यामध्ये वाहिन्यांमध्ये गॅप पडायला सुरुवात होतो आणि मग आपल्याला हार्ट अटॅक येतो. तर बघा, ह्या सगळ्या आजारांचं जे मूळ कारण आहे ना ते काय आहे, तर आपले विचार. आपण विचार सकारात्मक करतोय की नकारात्मक करतोय याच्यावरती आपल्या शरीराचं आरोग्य देखील अवलंबून आहे. आणि आत्ता जे आजार आले आले आहेत बघा, ते त्याच्यामध्ये कॅन्सर आहे. कॅन्सर हा आजार पूर्वी नव्हता, आत्ता आहे. का? कारण आत्ताचे लोक जास्त डिप्रेशनमध्ये आहेत आणि डिप्रेशनमध्ये असल्यामुळे काय होते, त्यांना वेगवेगळे आजार बळवत आहेत. आत्ता बघा, बहुतांश लोकांना लोकांना काय असते, डायबिटीस असतो. डायबिटीससुद्धा काय आहे, एक निगेटिव्ह विचारांचा आजार आहे. निगेटिव्ह विचारांमुळे तयार होणारा आजार आहे. बी पी वाढणं, बी पी कमी होणं, कॅन्सरसारखे आजार असतील, शुगर वाढते डायबिटीसमध्ये, हे सगळे काय आहेत, सगळे विचारांवरती आजार आहेत. विचार आपले निगेटिव्ह होतात ना त्यावेळेस आपल्याला हे आजार आपल्या शरीरामध्ये सुरू होत असतात. आपण पाहिलं बघा की मनामध्ये चार प्रकारचे विचार आहेत. आपल्याला काय करायचं आहे, मनाला शक्तिशाली बनवायचं आहे. आणि ज्यावेळेस आपलं मन शक्तिशाली बनतं ना त्यावेळेस ते नियंत्रणामध्ये सुद्धा आपल्याला आणणं सोपं जातं. आपलं मन आपल्या कंट्रोलमध्ये कधी येतं, ज्यावेळेस आपल्या मना मन शक्तिशाली असतं त्यावेळेस. बघा, कधी कधी आपलं आपल्याला एखाद्या गोष्टीचा खूप आनंद होतो आणि जेव्हा आनंद होतो ना त्यावेळेस आपण बघा आतून आपल्याला फुल फील करत असतो. म्हणजे आपल्याला असं वाटतं का नाही की मी माझ्यामध्ये एक वेगळी शक्ती संचारते, आपल्याला म्हणजे शरीराचं भान सुद्धा राहत नाही, आपण एक वेगळ्याच एक वेगळीच कॉस्मेटिक एनर्जी जणू असं वाटतं की आपल्या आतमधून नसानसामधून वाहते, इतकं आपल्याला असं शरीरातनं रोमांच उभे राहतात. त्यावेळी काय होत असतं, सकारात्मक एनर्जी आपल्या शरीरामध्ये प्रवेश करत असते आणि त्यावेळी आपलं मन खुश असतं आणि मन खुश असल्यामुळे आपण आपलं मन हे शक्तिशाली असतं. तर मनामध्ये जेव्हा सकारात्मक विचार सुरू असतात त्यावेळेस मन शक्तिशाली बनतं, आत्मा शक्तिशाली बनते. आणि ज्यावेळी मनामध्ये नकारात्मक विचार असतात त्यावेळेस विचारांची गती फास्ट आणि विचारांची गती जितकी फास्ट तितकी आत्म्याची एनर्जी लो आणि विचारांची गती जितकी स्लो तितकी आत्म्याची शक्ती वाढते, आत्मशक्ती वाढते.
आणि ज्यावेळी आपल्या आत्मशक्ती वाढते त्यावेळेस आपल्याला कोणती गोष्ट मागायची गरज पडत नाही. सगळं काही आपल्याला न मागता मिळतं. मनामध्ये संकल्प आणि एखादी ती वस्तू समोर हजर असते. आतापर्यंत जे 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 सगळे योगी होऊन गेले ना, योगी संन्याशी आपले म्हणजे ज्ञानेश्वर महाराज असतील, त्यांना जे सिद्धी प्राप्त झाल्या होत्या ना, त्याचं काय कारण होतं तर त्यांनी ती योगामधून ती सिद्धी प्राप्त केलेली की त्यांचे कमीत कमी संकल्प त्यांचे त्या होत होते, म्हणजे जास्त संकल्प होत नाही, ते कमीत कमी संकल्पामध्ये ते स्वतःला स्थित करत होते. आत्ता पण या काळामध्ये सुद्धा खूप मोठे मोठे योगी आहेत, त्यांचासुद्धा तोच अभ्यास आहे की मनाला शांत करायचं. आणि ज्यावेळेस मन शांत होतं ना त्यावेळेस मन आनंदीसुद्धा होत असतं. मनामध्ये जे पहिले जे विचार आहेत ते सकारात्मक, नकारात्मक विचारांमुळे आपल्या शरीरामध्ये आजार येणार, आपण डिप्रेशनमध्ये जाणार, अस्वस्थ होणार, बेचैन होणार आणि आत्मा कमकुवत खोकली होणार. त्याच्यानंतर बघा तिसरं जे विचार आहेत, तिसरे विचार कोणते आहेत तर व्यर्थ विचार. निगेटिव्ह विचार आणि व्यर्थ विचारांमध्ये काय फरक आहे? निगेटिव्ह विचार आपण कशाला म्हणतो तर निगेटिव्ह विचार त्याला म्हणतो आपण की बघा समजा मला रस्त्याने जायचे आणि माझ्या मनामध्ये उगाचच विचार येते, गाडी मागून आली तर, आणि मला ठोकलं तर, आणि मी पडलो तर, आणि मला लागलं तर, जे काही घडणारही नसते, घडतही नाही, उगाचच आपण निगेटिव्ह थिंकिंग करत असतो. आणि व्यर्थ विचार कशाला म्हणायचं तर व्यर्थ विचार त्याला म्हणायचं की जे घडून गेलेल्या गोष्टी असतात पाठीमागे, पास्टमध्ये घडून गेलेल्या असतात की ज्याचा आता काहीच फायदा नसतो, उगाचच आपण त्या निगेटिव्ह गोष्टी काढणार, काढून ठेवायच्या समोर आपल्या, आणि आपण त्याचं चिंतन करत बसायचं. आणि त्या निगेटिव्ह विचारांचा काय होतं, निगेटिव्ह विचारांमुळं पुन्हा आपल्या मनावरती त्याचा परिणाम होतो, पुन्हा संकल्प चालतात, पुन्हा आत्म्याची एनर्जी लो. मग काय होतं की कधी कधी भविष्याचा विचार करतो, माझं भविष्यात कसं होणार, माझ्या मुलांचं भविष्यात कसं होणार, माझ्या नवऱ्याचं कसं होणार, माझ्या बायकोचं कसं होणार, माझ्या आईचं कसं होणार, माझ्या मागुऱ्यांचं कसं होणार, उगाचच भविष्याचा विचार करत असतो. संतांनी बघा जो मार्ग सांगितला ना, संतांनी सांगितलं की वर्तमान काळामध्ये राहायचं, आत्ताचं जीवन आपण जगतोय ना त्याच्यामध्ये राहायचं. ज्याला वर्तमान काळामध्ये जगता आलंय ना, जो ना पास्टमध्ये अडकलाय ना भविष्यामध्ये अडकलाय, तो वर्तमान काळामध्ये जो अडकलाय ना तो खरा सुखी राहतो आणि तोच खरा बुद्धिवान. चौथा जो प्रकार आपण बघितला आवश्यक विचार. आता ती त्याला काही पर्याय नाही. आवश्यक विचार म्हणजे काय, आपल्याला ते करावेच लागतात. आता समजा भाजी बनवायची तर कोणती भाजी बनवायची, ते काय काय करायचं, त्याचं रेसिपी सगळं ड डोकं म्हणजे ध्यान देऊन आपल्याला त्या गोष्टी कराव्याच लागतात ना, त्याला काही पर्याय नाही आहे. हे आहेत आवश्यक विचार. आपण एखाद्या ऑफिसमध्ये कामाला गेलो, कॉम्प्युटरवरती काही काम असेल आपल्याला, कॉम्प्युटरवरती वर्क असेल, टीचर असतील, स्कूलमध्ये जात असतील तर त्यांना तिथे मुलांना शिकवायचं आहे, त्याच्यासाठी त्यांना अभ्यास करणं गरजेचं आहे. तिथं काही पर्याय नाही आहे, तिथं आपल्याला विचार करणं गरजेचंच आहे.
या ठिकाणी आपण लक्षात काय ठेवायचे, आपण जितका विचार जास्त करू तितकी आत्म्याची एनर्जी लो, आत्म्याची बॅटरी डिस्चार्ज. आत्म्याला आपण एक बॅटरी समजूयात, बॅटरी डिस्चार्ज. आणि जितका विचार आपले कमीत कमी होतील ना, जितके विचार कमीत कमी होतील तितकी आत्म्याची बॅटरी चार्ज. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण ज्यावेळेस आपल्या मनामध्ये विचार हळूहळू कमी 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 व्हायला लागतात ना, एक वेळ अशी येते की कर्मातीत अवस्था आपली तयार होते. भगवद्गीतेमध्ये सांगितलेलं आहे बघा की हे अर्जुन, तुला कर्मातीत अवस्थेपर्यंत पोहोचायचं आहे. कर्मातीत अवस्थेपर्यंत जेव्हा पोहोचशील तू, त्यावेळेस ह्या जन्म मरणाच्या चक्रातून तू मुक्त होशील, म्हणजेच मोक्षाला जाशील. आणि ह्या सगळ्याचं जे मूळ काय आहे, विचार आहे. आणि विचार कोणते पाहिजे? सकारात्मक विचार. याच्यामुळे काय होणार आहे? मन शक्तिशाली, मनाबरोबर आत्मासुद्धा शक्तिशाली. आत्मा शक्तिशाली, मनाला शक्तिशाली बनवण्यासाठी पहिला उपाय काय करायचा आपल्याला? आपलं विचार सकारात्मक बनवायचे. संकल्पामध्ये आपला गॅप निर्माण झाला पाहिजे, त्याच्यामध्ये डिस्टन्स निर्माण झाला पाहिजे. आणि क दुसरी गोष्ट आपल्याला बघा या ठिकाणी अशी करायची आहे की आपलं मन, आत्मा कधी शक्तिशाली होते? ज्यावेळेस शक्तीचा स्रोत निरंकार प्रभू परमात्मा याच्याशी जेव्हा आपलं आत्म्याचं कनेक्शन होईल, आपलं त्यावेळेस कनेक्शन झाल्यानंतर ना परमात्म्याची एनर्जी आपल्यामध्ये यायला सुरुवात होईल. आणि ज्यावेळेस त्याची एनर्जी आपल्यामध्ये यायला सुरुवात होईल ना, त्यावेळी हळूहळू हळूहळू आपल्या आत्म्यामध्ये असलेले कमकुवतपणा, अशक्तपणा दूर होईल. आणि आपल्यामध्ये जे निगेटिव्ह निगेटिव्ह विचार आहे ना, तीच आपले आत त्याच्यामुळे आत्मा कमकुवत झाले ना. मग परमात्म्याचा प्रकाश ज्यावेळेस आपल्या आत्म्यामध्ये यायला सुरुवात होईल ना, त्यावेळेस हळूहळू आपल्या आत्म्यामध्ये असलेले दुर्गुण कमी व्हायला सुरुवात होते. म्हणजे आत्मा थोडक्यात धुतली जाते. परमात्मा जणू एक, आपण परमात्म्याकडे असं पाहूयात की परमात्म्यामधून एक स्वच्छ पाण्याच्या स्वरूपामध्ये शक्ती आपल्या अंगावर पडते आणि आपल्या अंगावर पडते म्हणजे आपल्या आत्म्यावर पडते आणि आत्मा स्वच्छ होते. परमात्म्याच्या प्रकाशामध्ये आत्मा आपली स्वच्छ होते. आणि ज्यावेळेस हळूहळू हे कनेक्शन वाढेल ना, परमात्म्याशी आपलं कनेक्शन वाढेल, त्यावेळी आपल्या आत्म्यामध्ये प्रचंड शक्ती भरायला सुरुवात होते. आत्तापर्यंत जे जे योगी, साधू, संत सगळे जे होऊन गेले ना, त्यांनी नामस्मरणातून, ध्यानधारणेतून परमात्म्याला आपलंसं केलं, कनेक्शन दोन्हींमध्ये निर्माण झालं. त्यासाठी आपल्याला नामस्मरण आणि ध्यानधारणा या दोन्ही गोष्टी आपल्याला करणं गरजेचं आहे. आणि विशेषतः पहाटेच्या वेळी आपण करायच्या. पहाटेच्या वेळी काय असतं, पहाटेच्या वेळी आपण परमात्म्याशी कनेक्शन साधू शकतो, कारण त्यावेळी असं म्हणतात की ब्रह्ममुहूर्तावरती परमात्मा भोला भंडारी असतो, म्हणजे तो आपण जे सांगल ते ऐकत असतो. आपल्याला ज्या ज्या इच्छा असतात त्या त्या इच्छा आपल्या पहाटेच्या वेळी तो पूर्ण करतो. म्हणून पहाटेच्या वेळी उठून आपल्याला ही साधना करायची आहे आणि परमात्म्याशी कनेक्शन साधायचे. कारण आतापर्यंत जे जे साधू संत सगळे होऊन गेले ना, त्यांनी पहाटेच्या वेळी ध्यानधारणा केली, पहाटेच्या वेळी साधना केली सकाळी लवकर उठून, आणि त्यावेळी त्यांना ती प्राप्ती झाली, सिद्धी प्राप्त झाली. आपण सुद्धा ते करू शकतो. आपल्यामध्ये सुद्धा काही कमी नाही. आपली आत्मासुद्धा प्रचंड शक्तिशाली, आपल्या प्रत्येकामध्ये ती शक्ती आहे, आपल्या अंतःकरणामध्ये ती पावर आहे, पण आपण ती पावर जागृतच करत नाही. आणि बघा की आपल्या आतमध्ये सगळं आहे, सगळं शांती आत आहे. आपण शांती मिळवण्यासाठी दूर दूर भटकतो, पण ते शांतीचं मूळ स्रोत आपली आत्मा आहे. ज्यावेळेस आपण अंतर्मुख होऊन आपल्यामध्ये आत साधना अवस्थेमध्ये आपण स्वतःला आतमध्ये नेतो ना, त्यावेळेस आतली शांती बाहेर यायला सुरुवात होते, आतलं प्रेम बाहेर यायला सुरुवात होते, आतलं सुख यायला बाहेर सुरुवात होते. आपण जे सांगितले ना सत्वगुण, सत्वगुण कोणकोणते सांगितले आपण, तर त्याच्यामध्ये आपण बघितलं ज्ञान, पवित्रता, सुख, शांती, प्रेम, आनंद, हे जे सात गुण आहेत ना, या सात गुणांचा स्रोत आपली आत्मा आहे आणि सात गुणांचा सागर परमात्मा आहे. ज्यावेळेस सात गुणांच्या सागर परमात्म्याशी आपलं कनेक्शन आपलं हळूहळू जुडायला लागतं ना, त्यावेळेस आपल्यामध्ये ती शक्ती आपोआपच यायला सुरुवात होते. आणि हळूहळू आपण परमात्मा जसा निरंकार परमात्मा आहे ना, जो की ह्या जन्ममरणाच्या चक्रामध्ये न अडकता तो निरंकार स्थितीमध्ये स्थित आहे, तर आपली आत्मा ज्यावेळेस निरंकार स्थितीमध्ये स्थित होईल ना, शरीरामध्ये असतानाच, त्यावेळी आपण हळूहळू आपलं एक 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 पाऊल मोक्षाकडे पडणार आहे. आणि मोक्ष म्हणजे जन्ममरणाच्या चक्रातून सुटका असा त्याचा अर्थ नाही घ्यायचा. मोक्ष म्हणजे काय, तर ह्या विकारांपासून मुक्ती मिळवायची आपल्याला. आणि ज्यावेळेस आपण विकारातून मुक्त होईल त्यावेळेस आपण प्रचंड शक्तिशाली बनणार आहे. प्रचंड शक्तिशाली बनण्यासाठी हा एक उपाय आहे. पहिला म्हणजे मनाला सकारात्मक बनवायचं आणि दुसरा म्हणजे परमात्म्याशी कनेक्शन साधायचं. आजच्या व्हिडिओमध्ये हे दोन पॉईंट जरी लक्षात ठेवले तरी खूप महत्त्वाचे आहे. या दोन पॉईंटवरती आपण सत्संगाचे सगळ्यांनी चिंतन करायचे आणि मनापासून आपल्याला ध्यानधारणा करायची, मनापासून आपल्याला मनाचा अभ्यास करायचा आहे आणि मनाला सकारात्मक बनवायचे. ज्या दिवशी आपण मनाला सकारात्मक बनवायला सुरुवात करेल, आपण ध्यानधारणेला सुरुवात केली, नामस्मरण मनापासून करायला सुरुवात करेल, त्यावेळी आपलं परमात्म्याचं कनेक्शन हळूहळू हळूहळू साधायला सुरुवात होईल. आणि ज्यावेळेस आपलं परमात्म्याशी कनेक्शन आपण साधायला सुरुवात करतो त्यावेळी आपल्या जीवनामध्ये परमानंद येतो. सच्चिदानंद आपण ज्याला म्हणतो, सच्चिदानंदाची प्राप्ती होते, परमानंदाची प्राप्ती होते. तो परमानंद, तो सच्चिदानंद आपल्या जीवनामध्ये येतो. त्यालाच आपण म्हणतो अतिंद्रिय सुख. अतिंद्रिय सुखासाठी आपण बरेच एक दोन बरेच व्हिडिओ आपण टाकले, त्याच्यामध्ये आपण खूप सारी माहिती दिलेली आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये या दोन पॉईंटवरती आपण चिंतन करूयात. सातसंगतजी याच ठिकाणी थांबते. प्रेमाने बोलूया धन निरंकारजी.